रमजानचा पवित्र महिना संपल्यानंतर आनंदाचा आणि बंधुत्वाचा सण ईद उल फित्रच्या उत्साहात साजरा करण्यात आला. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथेही पारंपरिक पद्धतीने ईद साजरी करण्यात आली. सामूहिक नमाज, मुस्लिम धर्मगुरूंचे मार्गदर्शन आणि बंधुत्वाचे दर्शन याने सणाला आनंद द्विगुणित केले आहेत.
सोमवारी वाठोडा शुक्लेश्वर येथे रमजान ईद निमित्ताने विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी 8:30 वाजता स्थानिक ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली. शांततेत आणि भक्तिभावाने नमाज अदा करत अल्लाहचे आभार मानण्यात आले. मुस्लिम धर्मगुरू सय्यद मुफ्ती वकार अली यांनी उपस्थितांना बंधुत्व, प्रेम आणि शांततेचा संदेश दिला.
الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد.
त्यांच्या प्रेरणादायी भाषणाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. नमाजानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. गावातील हिंदू मुस्लिम बंधुत्वाचे प्रतीक म्हणून नागरिकांनी गळाभेटी घेतल्या आणि सणाचा आनंद साजरा केला.
जो भी गलती या कोताही हुई है, ऐ मौला, तो अपने फज़ल से।
वाठोडा शुक्लेश्वर ग्रामपंचायततर्फे सरबत वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. उन्हाच्या कडाक्यातील ग्रामस्थांना थंड आणि गोड सरबताचा आनंद घेता आला. ईद उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी खोलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देवीदास शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक राजकीय नेते आणि ग्रामस्थ यांनी मुस्लिम बांधवांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. समाजातील सहिष्णुता आणि ऐक्याचे दर्शन या निमित्ताने घडले.
वाठोडा शुक्लेश्वर येथे ईद उत्सवाने शांतता आणि सद्भावनेचा संदेश दिला. बंधुत्वाचे हे सुंदर दृश्य आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. पाहत रहा सिटी न्यूज.